मला अशीच या आदिवासी समाजातली कर्तबगार मुलं भविष्यासाठी पाहिजेत. कारण शेवटी तुमचे प्रश्न आम्ही काय रोज इथं सो सोडवायला येऊ शकत नाही. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिक तरुणांनी किंवा ज्येष्ठ वडीलधाऱ्या मंडळींनी पुढाकार घेतला पाहिजे. आज बऱ्याच संघटना आहेत. एका बाजूला किसान सेना आहे, एका बाजूला बिरसा ब्रिगेड आहे, आणखीन दुसऱ्या संघटना आहेत. पण कोणाचं उद्दिष्ट काय आहे मला माहिती नाही, मला ते माहीत पण करून घ्यायचं नाही. मला करायचं ते सामान्य माणसाचा विकास करायचा आहे. ज्याचा मगाशी उल्लेख केला सुभाषरावनी की आपण घोडेगावला इंग्रजी माध्यमाची शाळा काढली. आपण आपली मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकायला लागली. इमारती जाऊन पहा, मुलांना राहणं मोफत आहे, जेवण मोफत आहे, शिक्षण मोफत आहे. एक रुपया खर्च न करता आज या मुलांना त्या ठिकाणी शिक्षणाची संधी, आणि ती पण इंग्रजीत. कारण जर माझी मुलगी इंग्रजीत शिकत असेल तर तुमची मुलं इंग्रजीत का शिकायला नको, हा त्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. आपण आश्रमशाळा किती काढल्या आणि या आश्रमशाळांच्या माध्यमातून आज सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम झिरवाळ साहेब या ठिकाणी होत आहे. आता तुम्ही मला सांगा, इथं आम्ही या तळेघरला तीस खाटांचं ग्रामीण रुग्णालय मंजूर केलं, बांधकाम अर्ध झालं, उरलेलं बांधकाम पुढे त्याच्यामध्ये होणार आहे. भीमाशंकरचा विकास आराखडा आपण तयार केलेला आहे. भीमाशंकर नुसता देव नाही, तर या देवाच्या आजूबाजूला ही झाडी, सुंदर सगळं वातावरण आहे. या वातावरणामध्ये बाहेरचे लोक आले पाहिजेत आणि बाहेरच्या लोकांनी इथं आनंद घेतला पाहिजे आणि इथल्या व्यापाऱ्यांना चार पैसे मिळाले पाहिजे, ही भूमिका त्याच्या पाठीमागची आहे. पण इथं दुसरी अडचण दुसरी एक आहे. आपल्या भागाला फॉरेस्टचा कायदा लागू आहे, आपल्या भागाला अभयारण्याचा कायदा लागू आहे, आपल्या भागाला इको सेन्सिटिव्ह झोनचा कायदा लागू आहे आणि आपल्या भागाला पेसाचा पण कायदा लागू आहे. हे सगळे चार कायदे ओलांडून जाऊन किंवा त्याच्या बाहेर जाऊन एखादं काम करायचं म्हटलं तर दिवसेंदिवस जातं. नाहीतर एकशे अठ्ठेचाळीस कोटीचा जो भीमाशंकरचा विकासाचा आराखडा आपण केला तो तर दोन वर्षात आपण संपून टाकला असता. पण मग फॉरेस्टवाला आडवा येतो, इकोझोनवाला आडवा येतो, दुसरा कोणीतरी आडवा येतो. साधा आपला असलेला रस्ता रुंद करायचा म्हटला किंवा डांबरी करायचा म्हटला तरी फाईल नागपूरपर्यंत जावी लागते, भोपाळपर्यंत जावी लागते, दिल्लीपर्यंत जावी लागते. हा खरा प्रश्न तिथे आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता. आपण भीमाशंकरची योजना चालू केली, आपण इथली तुमची पोखरी प्रादेशिक योजना चालू केली, आपण आता गोठेवाडीला तलाव बांधलेला आहे, कोंढवळला तलाव आपण बांधायला घेतला हातात. मंजुरी नव्हती, काय नव्हतं. अधिकारी माझे मित्र होते, त्यांना मी सांगितलं की तुम्ही काम सुरू करा. त्यांनी कोंढवळच्या तलावाचं काम सुरू केलं. त्या बिचाऱ्याची नोकरी गेली, त्यांना त्या ठिकाणी घरी बसायला लागलं. पण बंधारा अर्धाच बांधून झाला. पूर्ण ज्या वेळेला बंधारा बांधून होईल त्यावेळेला प्रत्येक वेळेला आपल्याला डिंभे धरणातूनच पाणी मिळालं पाहिजे ही मागणी त्यावेळेला तिथं राहणार नाही, कारण आपल्या भागामध्ये हा बंधारा इथं मोठा बंधारा होणार आहे. आणखीन तेरुंगणचा बंधारा बंधारा आपण केला. म्हणजे जेवढा प्रयत्न करायला पाहिजे तेवढा प्रयत्न केला. मग आरोग्याच्या संदर्भामध्ये असेल, लाईटसाठी आपण डिंभ्याला तेहतीस केवीचं सबस्टेशन केलं. पाण्याच्या प्रश्नाबद्दल मी आत्ता सांगितलं तुम्हाला. आज बेरोजगार तरुणांना मोठ्या प्रमाणामध्ये काम मिळालं पाहिजे. मध्यंतरी मी काही माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही महाबळेश्वरला जा, चार पाच दिवस तिथं राहा आणि तिथला शेतकरी स्ट्रॉबेरीचं उत्पन्न कसं करतो ते तुम्ही तिथं पाहून या. आमचे सहकारी गेले, महाबळेश्वरला गेले आणि तिथं पाहून आले आणि इथं शेतकऱ्यांनी आता स्ट्रॉबेरी लावली. नुसत्या हिरड्याच्या उत्पन्नावर नाही तर स्ट्रॉबेरीच्या उत्पन्नावर त्या ठिकाणी आपल्याला भविष्यकाळामध्ये चार पैसे मिळाले पाहिजेत, हा खरा प्रश्न त्याच्या पाठीमागचा प्रश्न आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला हे काम करायचं. ही समोरची जागा दिसते तोडलेली, ही जागा मंचर मार्केट कमिटीची जागा आहे आणि तिथं मार्केट करायचं आहे आपल्याला. आम्ही मागे लागलो की ज्या वेळेला या परिसरामध्ये मार्केट उभं राहील त्यावेळेला या भागाचा जो विकास आहे किंवा जी आर्थिक ताकद तुमच्यामध्ये आहे ती ताकद त्यावेळेला त्याच्यामध्ये निर्माण होईल, एवढं मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो. आज हिरड्याच्या नुकसान भरपाईचा प्रश्न आहे. दोन वर्षापूर्वी वादळ झालं होतं. आमचा शेतकरी बांधव नेहमी आम्हाला एकच सांगतो, आम्हाला दुसरं कशाचं उत्पन्न नाही, आम्हाला फक्त हिरडा, आणि हिरड्याचं झाड लावून येत नाही, आपोआप हिरड्याचं झाड आलं तरच त्याचं हिरडा म्हणजे त्या बदामासारख्या बिया असतात आणि त्या बिया औषधी असतात आणि त्याला मार्केटमध्ये चांगला भाव आहे. पण सगळ्या हिरड्याचं नुकसान झालं, नुकसान भरपाई झाली पाहिजे तुमची अपेक्षा होती. आम्ही प्रयत्न करत होतो पण यश येत नव्हतं आणि शेवटी त्याला यश आलं आणि आपल्या आंबेगाव तालुक्यातल्या आदिवासी भागातल्या हिरड्याला चौदा कोटी रुपये मिळाले. हिरड्याचा भाव काय? दोन काय? दोनशे रुपये. आणि नुकसान भरपाई किती मिळाली तुम्हाला? म्हणजे ज्याला झिरवळ साहेब तीस चाळीस हजार रुपये मिळायला पाहिजे त्याला लाख लाख दीड दीड लाख लाख रुपये मिळाले या ठिकाणी. आणि त्याच्यासाठी मंत्रिमंडळात जावं लागलं. मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आणि या सगळ्या हिरड्याच्या शेतकऱ्यांना एक नुकसान भरपाई द्यायचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला, कारण आपली सगळ्यांची ताकद होती आणि त्या ताकदीमधून मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय त्या ठिकाणी घेतला गेला. माळींची घटना घडली.
काय परिस्थिती झाली होती आपली सगळ्यांची, त्याच्यातून मार्ग काढला. आज माळीणसारखं एक टुमदार गाव त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. लोकांचे आसूर पुसायचं काम त्यावेळेला सगळ्यांनी केलं आणि आपल्या आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी मदत करायचं काम केलं. मी जास्त बोलून वेळ घेत नाही, परंतु मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो. लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला जे फसवलं गेलं ना, कोणीतरी म्हटलं की अबकी बार चारसो पार, कोणीतरी म्हटलं अबकी बार चारसो पार. या लोकांनी सांगितलं की यांना चारशे खासदार याच्यासाठी पाहिजेत की यांना घटना बदलायची, यांना आदिवासीचं आरक्षण काढून घ्यायचं. मी तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना चंद्र आणि सूर्य असेपर्यंत या जगामध्ये कोणी बदलू शकत नाही. ही घटना आणि तुमचं आरक्षणसुद्धा काढू शकत नाही. तुमचं आरक्षण निघणार असेल तर आम्हाला विधानसभेत बसून करायचं काय तिथं? आम्हाला नुसती सीटं गरम नाही करायची तिथं. आम्हाला त्या ठिकाणी तुमच्या आरक्षणाच्या संदर्भात, तुमच्या प्रश्नाच्या संदर्भात, आता तो इको सेन्सिटिव्ह झोनचा निर्णय आला सुप्रीम कोर्टात. काय निर्णय आला? अभयारण्याच्या भोवती दहा किलोमीटरपर्यंत दुसरं कुठलंही काम करता येणार नाही. हे सगळे सहकारी माझ्याकडे आले. मी फॉरेस्ट सेक्रेटरीला बोलून घेतलं, प्रवीण परदेशी होते त्यावेळेला फॉरेस्ट सेक्रेटरी. म्हटलं ही सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये लिहिलेलं आहे की दहा किलोमीटरपर्यंत तुम्हाला बांधकाम करता येणार नाही. याचा अर्थ दहा किलोमीटर होत नाही, याचा अर्थ तीन फूटसुद्धा होऊ शकतो. त्यांना पटलं ते, आणि ते पटल्यानंतर त्यांनी त्यांची ऑर्डर बदलली आणि मी त्यांना हे सांगितलं की माझ्या तालुक्यातलं एक सुद्धा माणसाची, खाजगी माणसाची जमीन जाता कामा नये आणि ती जमीन आपण जाऊन दिली नाही आणि आपण फक्त त्याच्यामध्ये सरकारी जमिनी असतील, फॉरेस्टच्या जमिनी असतील तेवढ्याच, किंवा संमतीने ज्याने दिली तेवढ्याच जमिनी फक्त त्या ठिकाणी त्यांना घेऊन दिल्या, बाकीच्या घेऊन दिल्या नाही. आणि आता शेवटचा प्रश्न, शेतीला पाणी आणायचं. या तालुक्यामध्ये हा प्रश्न गाजतोय.
मागच्याही निवडणुकीत आपण चर्चा केली होती, पण मी तुम्हाला सांगतो की आमची ज्या वेळेला मंत्रिमंडळाच्या बाहेर देवेंद्र फडणवीस, मी, अजितदादा पवार आणि इरिगेशन खात्याचे सेक्रेटरी आमची चौघांची मिटिंग ज्या वेळेला झाली त्यावेळेला त्या मिटिंगमध्ये मुख्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्ट आदेश दिलेले आहेत, सॉरी देवेंद्र फडणवीसांनी जास्त स्पष्ट आदेश दिलेले आहेत की त्याच्यामध्ये या याचा सगळ्याचा सर्वे करा. एकतर लिफ्टनी पाणी आणू, नाहीतर या सगळ्या डोंगर पस पठारावर जेवढ्या जागा आहेत त्या सगळ्या जागांच्यावर आपण त्या ठिकाणी आपण बंधारे करायचं काम करू. आज आसाण्याचा पायरडोचा तलाव केला ना आपण, गाव बांधलं अस ते याचं माळींचं, पण गावाला प्यायला पाणी नव्हतं. आसाण्याचा बंधारा अर्धवट पडला होता पायरडोचा, तो बंधारा पूर्ण केला, त्याच्यावर बंधारे बांधले, त्याच्यातून पाणी सोडलं. आज त्या भागातला शेतकरी हा शेती करतो, बागायती शेती करतो, ही परिस्थिती त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टी करायच्यात आणि त्याच्यासाठी मला विधानसभेमध्ये पुन्हा एकदा निवडून जाण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या अशा प्रकारची विनंती करतो आणि माननीय झिरवाळ साहेबांनी बोलावं अशी मी त्यांना विनंती करतो.